मगरीचं नाव ऐकताच अनेकांना धडकी भरते, कारण मगर एका झटक्यात तुमचा जीव घेऊ शकते. अमेरिकेच्या नेब्रास्कामध्ये एका मगरीच्या शरीरात सत्तर नाणी सापडली आहेत. ओमाहा झू अँड ॲक्वेरियमला ही नाणी मगरीच्या रुटीन चेकअपच्या दरम्यान सापडलीत. याची माहिती झूकडून इन्स्टा पेजवर शेअर करण्यात आली आहे. झूकडून तीन फोटो शेअर करण्यात आले आहेत. यात दोन मगरी आहेत. एकात मगरीच्या पोटातून निघालेली नाणी दाखवण्यात आली आहेत. झूने पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की आमच्या पशुचिकित्सकांनी झूमधील मगरीच्या पोटातील काही धातूच्या वस्तूंचा शोध लावला. मगरीला काही समस्या होण्याआधीच ही नाणी बाहेर काढण्यात आली. टीमला सत्तर अमेरिकन नाणी सापडली आहेत. टीमकडून सांगण्यात आलं की मगरीला देण्यात आलेल्या ट्रेनिंगच्या मदतीने तिला आधी ॲनेस्थेसाइज करण्यात आलं, जेणेकरून प्रक्रियेदरम्यान आम्ही तिला सुरक्षित ठेवू शकू. तिच्या पोटातून नाणी काढण्यासाठी एका पाईपचा वापर करण्यात आला. ही पोस्ट काही दिवसानंतर इन्स्टावर शेअर करण्यात आली. आतापर्यंत या पोस्टला पाच हजार लाईक्स मिळाले आहेत आणि अनेकांनी यावर कमेंट्स केले आहेत. अनेकांनी व्यक्त केलं की मगरीची तब्येत चांगली आहे हे महत्त्वाचं.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.